Hello and welcome to day two of my spontaneous speaking journey. तर जसं की मला जो टास्क दिलेला आहे, ज्यामध्ये मला दिवसाच्या म्हणजे प्रत्येक दिवशी काय घडतं याबद्दल काही शब्द बोलायचं आहे. मी माझ्या डायरीत अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असं लिहून ठेवतो. ओके, तर आजच्या दिवशी काय झालं? मागच्या आठ दिवसापासून ना माझ्यामागे खूप सारं ऑफिसचं प्रेशर होतं. ते प्रेशर होतं बोर्ड मीटिंगचं. बोर्ड मीटिंगसाठी खूप सारा डेटा प्रिपेअर करायचा असतो मला. तो डेटा प्रिपेअर करून त्याचं प्रॉपर प्रेझेंटेशन करून तो समराईज करून तो मला जनरल मॅनेजर्सकडे सबमिट करायचा असतो. तर तो मी आज फायनली सबमिट केला आहे आणि तो चांगल्या प्रकारे झालेला आहे. तर तर फायनली माझं जे काही डोक्याचं मेन बर्डन होतं ते आता क्लोज झालेलं आहे. इथून पुढं माझं रुटीन वर्क चालू होईल. तर आजच्या दिवसात जे माझ्या समोर घडलं किंवा जो माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आणि खूप विशेष असा वाटणारा विषय होता तो म्हणजे दिल्लीमध्ये झालेला अटॅक. तर काल म्हणजे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला दिल्लीमध्ये अटॅक होतो आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे की त्याच्याच एक दिवस आधी दिल्लीमध्ये काही प्रोटेस्ट होऊ लागतात, जे असतात एअर पोल्युशन आणि हाय ए क्यू आयच्या रिलेटेड, की दिल्लीमधलं प्रोडक्शन दिल्लीमधलं एअर पोल्युशन खूप जास्त वाढत चाललं आहे आणि त्याच्या संदर्भात आता काय केलं पाहिजे या संदर्भात शिक्षक आणि काही एन्व्हायरमेंटल ॲक्टिव्हिस्ट होऊन पुढे आले आणि त्यांनी प्रोटेस्ट केलं. अनफॉर्च्युनेटली त्यांना अटक झाली. त्यानंतर दहा ऑक्टोबरला दुपारीही प्रोटेस्ट झाले खूप सारे, त्यांनाही तिथून हटवण्यात आलं. आणि त्याच दिवशी संध्याकाळी साडेसहा वाजता साडेसहा पावणे सातच्या दरम्यान न्यूज येते की दिल्लीच्या लाल किल्ल्यासमोर समोरील सिग्नलवरती एक I twenty गाडीचा ब्लास्ट झाला आहे. तर म्हणजे मला विश्वास तर बसत नाही आहे, पण मग मोस्टली सोशल मीडियावरती व्हायरल होत असतं की ऐन इलेक्शनच्या वेळी किंवा ऐन अशा वेळी ज्यावेळेस रुलिंग पार्टीच्या अगेन्स्ट खूप सारे आवाज उठायला सुरुवात होत आहे, त्याच वेळेस नेमकं असले काही मोठे मोठे कांड होऊन जातात. पहलगाम अटॅक झालं, त्याच्या आधी पुलवामा अटॅक झालं, मतलब म्हणजे असे बरेच केसेस आहेत. होप सो असं काही नसेल, पण मग जे काही आजपर्यंतचं जे आजपर्यंतचं जे रुटीन रुटीन म्हणण्यापेक्षा आपण म्हणू शकतो त्याला की पॅटर्न जो बघितला आहे मी, त्यामध्ये तरी तेवढं सध्या दिसून आलेलं आहे. पण तसं नसेल, ऑब्वियसली नसावं. पण स्टील एक गोष्ट आहे की दिल्ली जी आपली कॅपिटल आहे तिथं एवढी मोठी गोष्ट होणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यावरती त्याची अकाउंटेबिलिटी सरकार घेते, तर त्याची मोठी रिस्पॉन्सिबिलिटी पण त्यांनीच घेतली पाहिजे आणि ह्यावरती लवकरात लवकर त्यांनी काहीतरी केलं पाहिजे. कारण की हा खूप मोठा विषय आहे की लाल किल्ल्याच्या समोर येऊन कुणी बॉम्ब ब्लास्ट करतं आहे, म्हणजे कुठंतरी आपलं सिक्युरिटी एजन्सी फेलियर तिथे दिसतंय. आणि जर ते केलं गेलं असेल तर खूपच खालच्या थराचं राजकारण आहे आणि नाही केलं गेलं असेल तर खूप पुचकी अशी आपली इंटेलिजन्स आहे. तर त्यावरती काम करणं जास्त गरजेचं आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे. यात कुठला पॉलिटिकल व्ह्यू आपण घेऊ शकत नाही, कारण की आपल्याला अजूनपर्यंत माहिती नाही की एक्झॅक्टली ते खरं आहे की खोटं आहे. खरं काय खोटं काय हा खूप नंतरचा विषय आहे. पण प्रायमा फेसी जे लोकांना दिसतंय किंवा जे सोशल मीडियावरती बोललं जातं आहे, ऑब्व्हियसली दोन्ही बाजूनी बोललं जातं आहे. एक बाजूनी हेही म्हटलं जातं आहे की ह्यामागे खूप मोठं पॉलिटिक्स आहे आणि एक बाजूनी हेही म्हटलं जातं आहे की हा विषय एक आउट ऑफ कॉन्टेक्स्ट विषय आहे की होऊ शकतं, म्हणजे की प्रोटेस्ट होत आहे, गर्दी वाढते, असं जर काही स्लीपर सेल्सच्या लक्षात आलं तर ते हे हे ॲक्शन घेऊ शकता. किंवा असाही एक पर्स्पेक्टिव्ह मी सोशल मीडियावरती ऐकतोय की अपोजिशन पार्टीने रुलिंग पार्टीला बदनाम करण्यास रुलिंग पार्टीला बदनाम करण्यासाठी हे सगळं केलं आहे. तर खूप सारे धागे दोरे आहेत आणि खूप साऱ्या वाटा या इन्सिडन्सला फुटत आहेत. तर आज दिवसभर विचार करण्याचा टॉपिक तर माझ्यासाठी हाच होता आणि दिवसभर हेच सगळ्या गोष्टी मी स्क्रोल करत होतो, बघत होतो, ज्या की मी आज तुमच्यासमोर शेअर केल्या आहे. धन्यवाद, भेटूया उद्या.